नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, ताजी बातमी. राज्यामध्ये मान्सूनचे आगमन पुढच्या काही काळामध्ये होणार असून मोठ्या प्रमाणात जे आता पावसाची चाहूल लागलेली आहे. विविध जिल्ह्यांमध्ये तुफानी पाऊस पडताना दिसत आहे. विजांच्या कडकडाटासह जोरदार वादळी वारे वाहताना दिसत आहे. बऱ्याच भागात जे आहे तुफानी पावसाचा अलर्ट आहे. एकंदरीत बघितलं तर जे अहिल्यानगर, यानंतर बीड, यानंतर धाराशिव, यानंतर जर बघितलं तर सातारा, सांगली, सोलापूरमध्ये तुफानी पावसाचा अलर्ट पुढच्या चोवीस तासामध्ये आहे. विविध जिल्ह्यामध्ये जे आहे खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यानंतर जर बघितलं तर अमरावती, अकोला, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, नागपूरमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. भंडारा, गोंदियामध्ये सुद्धा जे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. म्हणजे जोरदार पाऊस विविध जिल्ह्यांमध्ये पडण्याची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं तर जे मोठ्या प्रमाणात आता जे वातावरण बदल पाहायला मिळणार आहे. हवेचा ताशी स्पीड पाच ते सहा किलोमीटर प्रति तास या वेगाने वारे वाहत आहे आणि मोठ्या प्रमाणात विजांच्या कडकडाटासह राज्यामध्ये पावसाची शक्यता आता पुढच्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक.